Hello friends, welcome back to my channel. मी शिल्पा बोलते. आज पुन्हा आपण अशीच एक पारंपरिक रेसिपी घेऊन आलेलो आहोत आणि ही रेसिपी अफलातून होते. मी गावाहून येताना फणस आणला होता आणि 2-3 दिवस दुर्लक्ष केल्यामुळे फणस आतमध्ये खूप पिकला आणि मग त्याच्या काही काही रेसिपी तयार होतात. कोकणामध्ये असं आहे की कुठलीच गोष्ट फुकट घालवली जात नाही. अशा घरातून आपण येतो. अशा वेळी मी फणसाचं ह्या सांदण दाखवलं आहे. अप्रतिम झालं अगदी. आदल्या दिवशी रात्री 1 कप तांदूळ धुवून स्वच्छ कपड्यावरती वाळत घातले आणि सुकवले. झाल्यावर दुसऱ्या दिवशी मी ते मिक्सर ग्राइंडरमधनं वाटून घेतलेत. मिक्सर ग्राइंडरमधनं वाटताना आपल्याला जसा रवा करायचा हे लक्षात ठेवायचं. आपल्याला त्याचं पीठ नाही करायचं आहे, त्यामुळे ते सरसरीत असे वाटले गेले पाहिजेत. खूप असं पीठ नाही दिसलं पाहिजे, तर आपलं सांदण जे असतं ते खायला अजून मजा येते. मी जो फणस घेतला होता तो रसाळ फणस होता आणि तो 2-3 दिवसामध्ये इतका पिकला की त्याचा अख्खा गरासुद्धा मला दिसत नाहीये. हा आपण चाळणीवर हाताने घोटून घेऊ शकतो किंवा मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकतो. दोन्ही पद्धतीने एकच आहे आणि ह्याची टेस्ट तेवढीच चांगली लागते. पॅनमध्ये तूप तापत ठेवले आणि जो आपण तांदळाचा रवा घेतलाय तो त्या तुपामध्ये आपण परतून घेणार आहोत. चांगला आपण 3-4 मिनिटं ह्याला भाजून घ्यायचे. आपला इथे तांदळाचा रवा चांगला भाजत आलेला आहे. त्यात मी थोडी पाव चमचा हळद घालते. अगदी ऑप्शनल आहे, पण सांदणामध्ये हळद घालता त्याच्यामुळे त्याला छान असा रंग येतो. आणि पुन्हा आपण आपला जो रवा आहे तो व्यवस्थित एकजीव करून घेऊया, जेणेकरून हळद जी असते ती सगळीकडे लागते. रवा आपला चांगला भाजत आलेला आहे. ही 7 ते 8 मिनिटं कंटिन्यू त्याला भाजत आहे. मी आता माझी स्टोवची जी फ्लेम आहे ती स्विच ऑफ करणार आहे. अख्ख्या घरात आपल्या ह्या तांदूळ भाजल्याचा खमंग असा सगळीकडे सुवास पसरलाय. मी पंख्याखाली गार करत ठेवले याला. आता असा रवा जो भाजलाय तो सगळा आपण सगळ्या या बोलमध्ये काढूया. आपण याच्यामध्ये एक एक सगळ्या वस्तू टाकूया. जसं आपण साखर घेतली आहे ती घालायची. आपण थोड्या पाणी पण घालणार आहोत, त्यात साखर विरघळून जाईल. मी यात मीठ घालते, खोबरं घातले आपण ऑलरेडी. आता आपण यात थोडं मीठ आणि याची चव चांगली येते. फणसाचं पण आपण सगळं मिश्रण यात घालतोय परत.
इथे आपण मिश्रण व्यवस्थित एकजीव केलं आहे आणि ते एकजीव करताना मला जवळजवळ 1.5 1.75 कप पाणी लागलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घ्या. आपल्याला हे बॅटर जसं आपण इडलीचं बनवतो त्याप्रमाणे बनवायचं आहे, त्याची कन्सिस्टन्सी तशी पाहिजे, तर त्याप्रमाणे पाण्याचा वापर करा. आणि ह्याला अर्धा तास असं झाकून ठेवा. तर ते खूप घट्ट झालं फुगून तर आपल्याला परत थोडं पाणी त्यात घालावं लागतं.
त्यांचे खूपच घट्ट आहे. याच्यामध्ये मी आता केशर सिरप घालते, तुम्ही बघू शकता. याने एक छान रंग आणि अरोमा येतो याला आणि फणसाच्या टेस्ट बरोबर असा अरोमा खूप छान मॅच होतो.
उरलेल्या 1 चमचा तुपामध्ये आपण हे काजू थोडेसे तळून घेणार आहोत किंवा शॅलो फ्राय करणार आहोत. तुपात तळलेल्या काजूंना आपण जेव्हा डेकोरेशनसाठी वापरतो तेव्हा ते छान क्रंची लागतात आणि अरोमॅटिक असतात. तर आपण तसं करून घेऊया आणि जे तूप उरतं ते आपण आपल्या मिश्रणात टाकलं तरीही चालतं.
मी यावेळी सांदण 2 भागात डिवाइड केलं आहे. मला इडली पात्रात पण लावायचं आहे, पात्राचं पण भांडं घेतलं आहे, त्यातही मला सांदण लावायचं आहे. त्यातही मी थोडं थोडं तूप असं लावून घेणार आहे. ते नुकतंच धुतलं आहे त्यामुळे त्यात थोडं पाणी आलं आहे. आणि मी गॅसवर आधीच भांडी ठेवलेली आहे, प्रेशर कुकर दोन्ही ठेवलेले आहे. आपण जे तूप ठेवलं होतं ते घालूया. तुम्ही तुपाऐवजी लोणी वगैरे पण घालू शकता, पण मी तूप घालते. अर्धा टीस्पूनपेक्षा पण जास्त अशी बेकिंग पावडर घालते. आपलं हे प्रमाण जास्त आहे त्यामुळे बेकिंग पावडर पण जास्त लागेल. आणि आपण त्याला चांगलं स्टर करायचं जेणेकरून आपलं जे मिक्सचर आहे ते चांगलं फ्लफी होईल. खूप जोरजोरामध्ये ढवळू नका, नाहीतर मग आतमध्ये जी हवा तयार होते ती निघून जाईल. काही क्रॅनबेरीज आहेत त्याही मी घालणार आहे. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घाला, पण मी मागच्या वर्षी घातल्या होत्या तेव्हा ते चवीला खूप छान लागतं, त्यामुळे मी पुन्हा घालते यावर्षीसुद्धा. फणस असं फणसाचं सांदण हे सीझनलच बनलं जातं, वर्षभर ते नाही मिळत आपल्याला खायला, तर वर्षातनं एकदा तरी आपण हे बनवलंच पाहिजे, तरच ह्या रेसिपी राहतील, अदरवाईज ह्या रेसिपी एक्सटिंक्ट व्हायच्या मार्गावर आहेत. आणि याला व्यवस्थित ढवळा परत. खाताना जे ह्याचे चंक्स लागतात आतमध्ये ते खूप छान लागतात. 3/4च भरा, टॅप करा. हा बेकिंग सोडा पण जो घातला आहे, बेकिंग पावडर जी घातली आहे ती नॉमिनल आहे, म्हणजे या मिश्रणासाठी अर्धा टीस्पून म्हणजे काहीच नाही. आणि ह्याच्यावरती मी जे काजूचे काप भाजून घेतले होते ते लावणार आहे.
कुकर ठेवला आहे, त्यात पाणी ठेवलं आहे आणि जाळी ठेवली आणि आपला जो टीन आहे तो ह्याच्या आतमध्ये घालणार आहे. आणि ह्याचं झाकण जे आहे ते आपण लावायचं आहे, पण त्याला शिट्टी लावायची नाही आहे. 20 मिनटं मीडियम फ्लेमवर याला व्यवस्थित आपण कुक करायचं आहे, स्टीम करायचं. हे मी इडली पात्रामध्ये पण माझे उरलेले मिश्रण जे आहे हे लावलं आहे आणि ते सुद्धा मी त्याच्या प्रमाणाप्रमाणे जवळजवळ 25 ते 30 मिनटं त्याला मी स्टीम करणार आहे. 20 मिनटं झालेली आहेत आणि आपला केक मस्त फुगून वर आलेला आहे. आता मी स्टोवची जी फ्लेम आहे ती स्विच ऑफ करणार आहे आणि असंच ह्याला पॅन खाली गार करत ठेवणार आहे. आपला स्टीम केक खायला रेडी आहे. याच्यातनं मस्त अशा वाफा निघत आहेत. प्रेशर कुकरसुद्धा ज्याच्यामध्ये आपण इडली पात्रात लावलं आहे ते उघडते. वाव, मस्त छान झालेलं आहे. याला पण आपण चेक करूया हे झालं आहे की नाही, कारण आपली जी सुरी आहे ती क्लीन येते, त्यामुळे आपण ह्याचाही जो गॅस स्टोव आहे तो बंद करणार आहोत. मस्त झालेलं आहे आपलं. निघतात, त्यांना आपल्याला काहीच करावं लागत नाही, इतकं इझी निघताय. Wow, super. तांदळाच्या रव्यात केलेलं फणसाचं सांदण पौष्टिक तर आहेच. या मुलांना सुट्ट्या सुरू आहेत, सतत खायची जर डिमांड असेल तर हे सांदण गरमागरम खायला नक्की घाला आणि त्यासाठी पाहत राहा khavayyez katta. धन्यवाद.